भारतीय जनता पक्षाचा 39वा वर्धापन दिन तसेच विजय निर्धार मेळावा भांगरवाडी लोणावळा येथील सुमित्रा हॉलमध्ये नुकताच पार पडला.
यावेळी भारतीय जनता पक्षाचे लोणावळा शहराध्यक्ष श्रीधर पुजारी, लोणावळ्याच्या प्रथम नागरिक सुरेखा जाधव, ज्येष्ठ मार्गदर्शक अरविंद कुलकर्णी, पाणीपुरवठा सभापती देविदास कडू, नगरसेवक बाळासाहेब जाधव, भरत हरपुडे, आरोग्य समिती माजी सभापती ब्रिंदा गणात्रा, नगरसेविका रचना सिनकर, मंदा सोनवणे, गौरी मावकर, ज्येष्ठ समाजसेविका शैलजा फासे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. समीर इंगळे यांनी पक्षाच्या कारकिर्दीचा आढावा यावेळी सादर केला. ज्येष्ठ मार्गदर्शक अरविंद कुलकर्णी यांनी आपली पक्षाविषयी असलेली निष्ठा विशद करून सांगितली. लोणावळा शहर भाजपाचे माजी अध्यक्ष राजाभाऊ खळदकर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. हुडको कॉलनी, रामनगर, हनुमान टेकडी, तुंगारली रेल्वे विभागातील सुमारे 125 कार्यकर्त्यांनी यावेळी भाजपामध्ये प्रवेश केला. त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. लोणावळा नगर परिषदेचे माजी नगरसेवक राजेंद्र शर्मा, गगनगिरी सिक्युरिटीचे गौरव लवाटे आणि त्यांचे सहकारी तसेच भाविन कापाडिया, श्रेयश खंडेलवाल, भावेश रुपावत, सोनाली दळवी, सुनीता साखरे यांनी पक्षात जाहीर प्रवेश केला. शहराध्यक्ष श्रीधर पुजारी, नगराध्यक्षा सुरेखा जाधव यांनी प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांना राजाभाऊ खळदकर यांच्याकडून शपथ दिली. भारतीय जनता पक्षाचे मंडल अध्यक्ष श्रीधर पुजारी यांनी लोणावळा शहर भाजपाची कार्यकारिणी आणि कोर कमिटी यावेळी जाहीर केली. शहराच्या सरचिटणीसपदी समीर इंगळे, सह सरचिटणीसपदी रुपाली रावत, पल्लवी चोरडिया, संघटक मंत्रीपदी राजाभाऊ खळदकर, उपाध्यक्षपदी सचिन पत्की, अनिल खिल्लारे, कमलेश सेगर, अनिश गणात्रा, मंगेश कचरे, राजू परदेशी, देवा दाभाडे, राजेंद्र शर्मा, संतोष गुप्ता, अप्पा देशमुख, प्रदीप थत्ते, मोहनराव यांची निवड जाहीर करण्यात आली. खजिनदारपदी अनिल गायकवाड यांची तर प्रचार आणि प्रसिद्धी प्रमुखपदी नवीन भुरट, नंदू जोशी यांची, प्रवक्तेपदी अरविंद कुलकर्णी, कोर कमिटीचे निमंत्रक म्हणून विनय विद्वांस यांची तर युवा मोर्चा अध्यक्षपदी अजय जाधव आणि कार्याध्यक्षपदी आकाश मावकर यांची निवड जाहीर करण्यात आली. युवा मोर्चा सरचिटणीस पदाची धुरा धवल चव्हाण आणि सह सरचिटणीसपदी त्यागराज पांढरे यांच्याकडे सोपवण्यात आली. उपाध्यक्षपदाची जबाबदारी पक्षल पालरेचा आणि ओमकार खानोलकर सांभाळणार आहेत. लोणावळा शहर महिला आघाडी अध्यक्षपदी योगिता कोकरे तर सरचिटणीसपदी सोनल ओसवाल, उपाध्यक्षपदी विजया मराठे, सुनीता कालेकर, लता दाभाडे, परिजा भिल्लारे, योगिता जाधव, प्रिया देसाई, चारुलता कमलवार यांची निवड करण्यात आली आहे.
लोणावळा शहर व्यापारी आघाडी अध्यक्षपदी गिरीश मुथा तर सरचिटणीसपदी संतोष चोरडिया यांची निवड जाहीर झाली. युवती आघाडी अध्यक्षपदी शारदा गायकवाड तसेच कला क्रीडा आघाडी अध्यक्षपदी सुनील बोके यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सोशल मीडियाची धुरा राकेश रावळ, अल्पसंख्याक आघाडीपदी प्रकाश होरा आणि उपाध्यक्षपदी जावेद शेख यांची निवड करण्यात आली. कामगार आघाडी अध्यक्षपदी अंकुश महाडिक, सहकार आघाडी अध्यक्षपदी दत्ता तांदळे, वाहतूक आघाडी अध्यक्षपदी बाळकृष्ण चिकणे, ओबीसी आघाडी अध्यक्षपदी योगेश जाधव, कायदा आघाडी अध्यक्षपदी ॲडव्होकेट मोनाली शेलार, लोणावळा शहर जाती जमाती अध्यक्षपदी दीपक कांबळे, कार्याध्यक्षपदी सदा आहेर, उपाध्यक्षपदी गिरीश शिंदे, ज्येष्ठ नागरिक आघाडी AK Joshi यांची निवड जाहीर करण्यात आली. सूत्रसंचालन समीर इंगळे यांनी तर निवडीचे वाचन आशिष बुटाला यांनी केले. उपस्थितांचे आभार देविदास कडू यांनी मानले.